जेव्हा कळून चुकलं की ही काळ्या दगडावरची रेघ आहे की महायुतीचं सरकार जाणार आणि महाविकास आघाडीचंच सरकार येणार, तेव्हा कसं असतं, पेशंट जेव्हा आयसीयूत असतो, पेशंट आयसीयूत असतो, आयसीयूत असल्यानंतर काय म्हणतोय आपण? कंचं बी औषध द्या, आपण बाहेर काढा, बाहेर काढा, लवकर बाहेर काढा म्हणतोय का नाही? कधी थांबले का कधी? नाही डॉक्टर, हेच इंजेक्शन का दिलं, या इंजेक्शनला किती खर्च आहे म्हणतोय का? नाही म्हणत. म्हणतो कंचं बी द्या पण पेशंट बाहेर काढा. तशी सरकारची आत्ताची अवस्था आहे. त्यांची सत्ता आयसीयू मध्ये आणि त्यामुळे योजनांमागून योजनांची इंजेक्शन देत आहेत, कंचाच खर्चाचा विचार होत नाही. ही खरी वस्तुस्थिती आहे. पण पैसे येत आहेत कुठे? जे आहे त्यामुळे हेतूविषयी आहे, योजनेविषयी नाही. अनेक पुन्हा सत्ताधारी येतील, मीडियाचे प्रतिनिधी, त्यांना सांगतो, योजनेला कधीच विरोध नाही, विरोध कायम हेतूला असतो. कारण जेव्हा एखाद्याला इजा करण्यासाठी हात उचलला जातो तो गुन्हा असतो, पण एखाद्याचं संरक्षण करण्यासाठी हात उचलला जातो तेव्हा तिला आम्ही मर्दुमकी म्हणतो. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि त्यामुळं आम्ही त्या उद्दिष्टाला, त्या उद्देशाचं कायम आम्ही लक्ष ठेवतो.